नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यातील 359 अधिकारी रडारवर, दिव्यांगत्वाचे 15 दिवसात होणार फेरतपासणी, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. मुंबई. देशभरात सध्या ट्रेनी ISI Pooja Khedkar यांचे प्रकरण चर्चेत आहे. पूजा खेडकरवर UPSCने कारवाई करीत त्यांची निवड रद्द केली असून या प्रकरणी दिल्ली न्यायालयात सुनावणी सुरू आहे. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे 359 अधिकारी सेवेत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. हे सर्वजण रडारवर असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. एका वृत्तवाहिनीने दिलेल्या माहितीनुसार यात 2 ISI अधिकारी, 8 तहसीलदारांसह एकूण 259 अधिकारी चौकशीच्या रडारवर आहेत. या सर्वांबाबत बोगस दिव्यांग प्रमाणपत्राचा संशय आहे. या सर्वांच्या दिव्यांगत्वाच्या फेरतपासणीचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण विभागाकडे बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असल्याच्या संशयावरून 259 शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची यादी सादर केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये 2 ISI दर्जाचे अधिकारी, 8 तहसीलदार, इतर कृषी उपसंचालक, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी, कृषी उपसंचालक, सहाय्यक कर उपायुक्त, उपशिक्षिका अधिकारी, उपजिल्हाधिकारी, मुख्य अधिकारी प्रत्येकी एक यांच्यासह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. बच्चू कडू यांनी दिव्यांग कल्याण आयुक्ताकडे पत्र पाठवून या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नावाची यादी सादर केली असून त्यांच्या दिव्यांगत्वाची 15 दिवसात फेरतपासणी होणार आहे. या संदर्भात दिव्यांग कल्याण आयुक्त प्रवीण पुरी यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना पत्र पाठवले आहे. यामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची यादी सादर केली आहे. आपल्या जिल्ह्यात कार्यरत दिव्यांग उमेदवारांच्या दिव्यांगत्वाची फेरतपासणी नियुक्ती प्राधिकरण यांच्यामार्फत करून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.